क्रीडा MCHIच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दांडिया रासरंग 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. हरिओम नगर येथील जकात मैदानावर हा उत्सव सुरू झाला असून यंदा या कार्यक्रमानं नवीन उंची गाठली आहे. 2017मध्ये हा कार्यक्रम मॉडेला चेकनाका येथे सुरू करण्यात आला होता. दररोज सायंकाळी देवीच्या आरतीने या उत्सवाची सुरुवात करण्यात येत असून यानंतर रंगतदार दांडिया रासचं सादरीकरण केलं जातं, ज्यामध्ये बॉलिवूड गायक हनीफ असलम, उमेश बारोट यांनी आपल्या गाण्यांनी भाविकांना मंत्रमुग्ध केलं. प्रसिद्ध गायिका द्विता चोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका यांच्यासह विविध कलाकारांनी आपली कला यावेळी सादर केली. या उत्सवासाठी या मैदानात आकर्षक विद्युत रोषणाई आणि दांडिया नृत्यासाठी लाकडी प्लॅटफॉर्म सजवण्यात आला आहे. सुरक्षेच्या दृष्टीने 200हून अधिक बाउन्सर्स, सुरक्षा कर्मचारी आणि CCTV कॅमेरे देखील तैनात करण्यात आले आहेत. सुमारे 12,000 भाविकांनी या उत्सवात सहभाग घेतला, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, कल्याण आणि इतर ठिकाणाहून भाविकांनी दांडिया रसिक उपस्थित होते.
रास 2024 का सेकंड डे है और थाना और मुंबई की जो जनता है उनका उत्तम रिस्पॉन्स मिला है और कल तो उससे भी ज्यादा रिस्पॉन्स मिलेगा। कल शनिवार है। हम मुख्यमंत्री जी का आभारी है जिन्होंने 9, 10 और 11 3 दिन तक 12 बजे का परमिशन दिया है, तो बहुत बड़ी बात है। तो ये बार बहुत दांडिया करने में मजा आएगी और नवरात्रि का आनंद उठाएंगे।
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उपस्थितीत कालच्या नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवाला अर्चना योगेश शेटे, ज्या ठाणे महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे जिद्द विशेष शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, यांचा यथोचित सन्मान करून त्यांना साडी देऊन गौरवण्यात आलं. शालेय शिक्षण Indian Education Society, Hindi Colony, Dadar येथे झाली असून पदवी मानसशास्त्रात BA Ruparel college, Mumbai विद्यापीठात झाली आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन SNDTमधून B.Ed special diploma in school management, मराठीत MA diploma in child and family counselling, सध्या उमेद म्हणून बालविकास सहाय्यक अभ्यासक्रम त्या करत आहेत. 1995 पासून शिकण्याची अक्षमता, ॲटिझम, बौद्धिक अपंगत्व, सेलेब्रल पाल्सी आणि विकास विलंब असलेल्या मुलांसोबत त्या काम करत आहेत. पालकांचा दृष्टिकोन हा बालकाला घडवण्याचा मुख्य घटक आहे. त्यानुसार मुलांचं पुनर्वसन सुनिश्चित करण्यासाठी पालकांना विविध उपक्रमांद्वारे सहभागी करून घेण्यात आलं आहे. तसंच मातांना आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्याच्या दिशेनं कार्य केलं जात आहे. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देण्यासाठीही त्या प्रयत्नशील आहेत. अशा नारी शक्तीला सलाम करत संकल्प दांडियाच्या कालच्या दुसऱ्या दिवशी तरुणाईच्या जल्लोषमय वातावरणात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. काल देखील संकल्प प्रतिष्ठानतर्फे उत्कृष्ट ग्रुप, वेशभूषा, डान्स अशा विविध विभागांमध्ये पारितोषिक प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आलं. यावेळी ठाणेकर नागरिक आणि गरबा रसिकांनी एकच गर्दी केली होती. मैत्रिणीला वारंवार ब्लॅकमेल करणाऱ्या समजवण्यास गेलेल्या तरुणास आणि ब्लॅकमेल करणाऱ्यात वाद झाल्यानं तरुणानं कोयत्यानं वार करून ब्लॅकमेल करणाऱ्या तरुणाची हत्या केल्याची खळबळजनक घटना ठाण्यातील कोपरी भागात घडली आहे. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी तरुणास पोलिसांनी अटक केली असून त्याच्या मैत्रिणीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ठाणे पूर्वेकडील कोपरी परिसरातील चेंदणी कोळीवाडा येथे राहणाऱ्या 20 वर्षीय तरुणीची 28 एप्रिल 2024 मध्ये एका लग्न समारंभात स्वयं सतीश परांजपे राहणार संचार सोसायटी कोपरी या तरुणासोबत ओळख झाली होती. त्यानंतर या तरुणाने तरुणीस कारमध्ये बसून फिरायला जाऊ असं सांगून गुंगीचं औषध पाण्यामध्ये पाजून स्वतःच्या घरी घेऊन गेला होता. त्यावेळी त्याने या तरुणीचे आक्षेपार्ह फोटो काढले होते. याच फोटोच्या आधारे तो तरुणीस वारंवार त्रास देत होता. तसंच तू मला भेटायला ये असे मेसेज करून तिला कायम ब्लॅकमेल करत होता.
याबाबत तरुणीनं तिचा मित्र मयुरेश नंदकुमार धुमाळ, राहणार जांभळीनाका ठाणे यास ही परिस्थिती सांगितली. त्यानंतर मयुरेश आणि तरुणी दोघेही शुक्रवारी सकाळी हे स्वयं परांजपे यास तू तिचे काढलेले फोटो डिलीट कर असं समजावून सांगण्यास गेले. यावेळी तेथे स्वयं परांजपे आणि मयुरेश धुमाळ यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. या भांडणात मयुरेश धुमाळ यानं स्वयं यास कोयत्यानं डोक्यावर वार करून त्याची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच कोपरी पोलिसांनी धाव घेऊन तरुण आणि त्याच्या मैत्रिणीला ताब्यात घेतलं. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय सांगाल त्या?
आज दिनांक 4/10/24 रोजी सकाळी कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अष्टविनायक चौकात असलेल्या संचार सोसायटीमध्ये स्वयं परांजपे या 33 वर्षीय युवकाचा खून करण्यात आलेला आहे. त्या संदर्भामध्ये युवकास ताब्यात घेण्यात आलेले आहे. मृत्यूचे कारण माहिती करून घेत आहोत, तसेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू.
महिला सक्षमीकरण आणि लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ठाणे दौऱ्यावर आहेत. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील वालावलकर मैदानात आज जाहीर सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक महापालिकेच्या परिवहन सेवेतील निम्म्यापेक्षा जास्त बसेस पंतप्रधानांच्या सभेला जाणार असल्यानं प्रत्यक्ष रस्त्यावर फार कमी बसेस धावत आहेत. मोदींच्या या दौऱ्यामुळे चाकरमान्यांचे मात्र हाल झाले. नवी मुंबई महापालिकेनं 300, ठाणे महापालिकेनं 250, मीरा भाईंदर महापालिकेनं 125 आणि कल्याण डोंबिवली महापालिकेनं 79 बसेस मोदींच्या सभेला महिलांना नेण्यासाठी वळवल्यात. मोदींच्या सभेचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना बसला असून आता ठाण्यातील स्टेशन परिसरातील बस स्टॉपवर चाकरमान्यांची तुफान गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. कामासाठी जाणाऱ्या लोकांच्या अक्षरशः रांगा लागल्यात. त्यामुळे कामाच्या ठिकाणी पोहोचेपर्यंत चाकरमान्यांच्या नाकीनऊ येणार आहेत. चाकरमान्यांना होणाऱ्या त्रासामुळे नागरिकांनी मोदी सरकारचा निषेध केलाय. मोदींच्या कार्यक्रमासाठी TMTच्या तब्बल 250 बसेस वळवण्यात आल्या असून फक्त 150 बसेस रस्त्यावर धावत असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. याशिवाय खारेगाव टोलनाका आणि कशेळी टोलनाका मार्गे ठाण्याकडे जाणाऱ्या अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. शनिवारी रात्री 12 वाजेपर्यंत ही प्रवेशबंदी करण्यात आली असून सर्व ट्रान्सपोर्ट वेअरहाऊस संघटना, वाहनचालक आणि मालकांना आदेश देण्यात आले आहेत.